हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मला उद्या करायचं हळदी कुंकू, त्याच्यासाठी मला जायचं आहे डीमार्टला वाण आणायला. आणि आमच्या सोसायटीमध्ये सगळ्या मैत्रिणी हळदी कुंकू केलं, तिथं सगळ्यांनी इडली, डोसा, अजून समोसा, कचोरी हेच ठेवलं होतं. तर मग मला ते असं काही करायचं नव्हतं, कारण की खूप ते खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तर मी ठरवलं होतं की चीज बॉल नाहीतर फ्रेंच फ्राईज घेऊन येईल. बघते आता दोघांपैकी जे भेटेल अवेलेबल तिथं ते मी घेऊन येईल. आणि लहान मुलं पण असतात, त्यांना पण फ्रेंच फ्राईज खूप आवडतात, म्हणून मी ठरवलं होतं की फ्रेंच फ्राईज पण बनवेल. कारण मला गार्गीला तर नाही समोसा वगैरे आवडत, म्हणून मी म्हटलं की सगळ्या मुलांसाठी पण फ्रेंच फ्राईजच चांगल्या राहतील. आणि मला डीमार्टमध्ये वाण पण अजून माझं डिसाईड झालं नाही की मला काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं आहे. आता ते तिथं बघेल की मला चांगलं काय भेटतं ते मी घेऊन येईल. आता माझे सगळे कामं आवरण्यात आले, माझं जेवण बाकी, जेवण झालं आणि गार्गीला घेऊन आले स्कूलमधनं की मग मी जाईल डीमार्टला. चला तर मग. आणि त्याच्यात काय, आज माझं सकाळीच मशीन खराब झालं होतं, त्याच्यामुळे मला हातानेच कपडे वगैरे सगळं काम पण करावं लागलं. जेव्हा घाई असते त्यात तेव्हाच काही ना काही अडचण येत राहते नेहमी. आज माझं बघा, मी तुम्हाला मशीन खराब झालं आहे, मी कपडे पण माझे एवढे होते तुम्हाला काय सांगू. चला भेट.
सकाळी सकाळी आमचं मशीन खराब झालेलं आहे आणि मी एवढे कपडे काढले होते धुवायला, कारण की उद्या हळदी कुंकू म्हणून मी सोफ्याचे कव्हर वगैरे हे सगळं धुवायला टाकले होते आणि आत्ताच आमचं मशीन खराब झालं आहे. हे बघा, माझे एवढे कपडे सुकवून झालेले आहे, अर्धे कपडे अजून माझे बकेटमध्ये बाकी आहे, जे मी आता थोड्या वेळाने सुकवणार आहे, कारण आता सुकवायला जागा नाही आहे.
मी आत्ताच गार्गीला घेऊन आले आणि आता रेडी होऊन डीमार्टला जाते आणि भेटू आता आपण डीमार्टमध्ये.
आता आम्ही निघालो आहे डीमार्टला जायला. बाहेर खूप ऊन आहे म्हणून स्कार्फ वगैरे बांधला आणि चाललो आहे डीमार्टला. डीमार्टला आल्यानंतर सगळं काय वगैरे बघितलं, काय घ्यायचं काय नाही. मी कप डिसाईड केले होते घेण्यासाठी, पण मला एकसारखे 15 कप काही भेटत नव्हते, म्हणून मी दुसरे बाउल्स वगैरे घेण्यासाठी निघाले होते. मग काहीतरी एक घ्यायचं म्हणून बघितलं आणि सगळ्या बायका पण आल्या होत्या, त्या पण वानच सामान घेत आहेत सगळं सगळं डीमार्टमध्ये.
ओके ओके, तर लवकर करशील पण.
आता माझं वाण झालं आहे घेऊन. आता मी पेपर कप्स आणि प्लेट घेते. त्याच्यानंतर मी फ्रेंच फ्राईज घेतल्या. आणि बघा, 3 वस्तू घेण्यासाठी आले होते मी, एवढं सामान घेऊन गेले होते. 1000च्या सामानाच्या ऐवजी 4000ची कधी खरेदी झाली डीमार्टमध्ये कळलीच नाही. आता आमचं सगळं झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहे घरी आणि मला घ्यायचे आता फ्लावर्स वगैरे, ते घेते आणि घरी जाते.
इथं थांबव नाही.
का?
हां.
थांबव. इथं कुठं फुलं आहे?
हां. ते काय फुलं आहे?
चला बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि हो, मी नेहमी विसरून जाते, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा.